देशाच्या प्रगतीत आणि विकासात महाराष्ट्राचं मोठं योगदान आहे. उद्योगाबरोबरच पायाभूत प्रकल्पांच्या बांधकामातही महाराष्ट्र हे आघाडीचं राज्य आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राच्या विकासाचा हा प्रवास निरंतर सुरूच राहील, यासाठी केंद्र शासनाचा नियमित पाठिंबा मिळेल, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला.
प्रधानमंत्री मोदी जी पूरे देश में इसी तरह सद्भावना एवं सर्वांगीण विकास का पुल बना रहे हैं और इसीलिए इनके साथ अब की बार चार सौ पार के नारे को मजबूत करने के लिए हमारी भी एक बड़ी जिम्मेदारी बन चुकी है. और इसलिए मैं कहूंगा, मैं आप सब की तरफ से कहूंगा कि फिर एक बार मोदी सरकार और महाराष्ट्र में अब की बार पैंतालीस पार.
राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांना जयंतीनिमित्त अभिवादन करून मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की शिवडी-न्हावा शेवा अटल सेतू, मुंबई ट्रान्स हार्बर लिंक या सहा मार्गिकांचा समुद्रावरील भारतातील सर्वात लांब सागरी सेतूला भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव देण्यात आलं आहे. हा पूल अटलजींच्या नावाप्रमाणे मजबूत आणि अटल आहे. अटलजींचं नाव आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन ही या पुलाच्या मजबूतीची हमी आहे. या सागरी सेतूमध्ये कोणत्याही मोठ्या भूकंपाचा धक्का सहन करण्याची क्षमता आहे. आज देशातील पायाभूत सुविधांची सर्वाधिक कामं महाराष्ट्रात सुरू आहेत. राज्यात सुमारे आठ लाख पस्तीस हजार कोटी रुपयांची विकास कामं सुरू आहेत. गुंतवणूकदार राज्यात गुंतवणूक करण्यासाठी स्पर्धा करतायत.
M T H L sea link, ये भारत रत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी जी का नाम इसे दिया हुआ है. यह सेतु अटल जी के नाम की तरह ही अटल और मजबूत है. श्रद्धेय अटल जी का नाम और हमारे यशस्वी प्रधानमंत्री मोदी जी द्वारा इसका उद्घाटन इस ब्रिज के मजबूती के एक गारंटी है. जैसे देश में मोदी गारंटी चलती है, वैसे ये ब्रिज भी अभी और मजबूत हो गया है. यह सी ब्रिज बाईस किलोमीटर का है. बड़े भूकंप के झटके को झेलने की भी क्षमता इसमें है.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश बुलेट वेगानं प्रगती करतोय. मागील नऊ वर्षात आपण अनेक सकारात्मक बदल पाहिले आहेत. महत्वाकांक्षी Mumbai अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पातील अडथळे दूर झाले असून या मार्गासाठी आवश्यक भूसंपादनाची प्रक्रिया जवळपास पूर्ण झाली आहे. जगातील अनेक देश आर्थिक आघाडीवर अनेक समस्यांशी लढत आहेत, तर आपला भारत मजबूत आणि संतुलित नेतृत्वामुळे आर्थिक महासत्ता बनण्याच्या मार्गावर आहे, असा विश्वास मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला.